नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मराठा आरक्षणासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे सुरू असलेल्या आंदोलनावरील प्रताप नलावडे लिखित आंतरवाली ते मुंबई हे पहिले पुस्तक बार्शीतून प्रकाशित झाले आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेल्या आंदोलनावर आंतरवाली सराटी पुढील पिढीला वाचवण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी लिखित स्वरूपात कोणताच पुरावा नाही. त्यामुळे किमान या आंदोलनाची माहिती पुढील पिढीसाठी लिखित स्वरूपात असावी या उद्देशाने हे पुस्तक आधारित आहे. बार्शीपुत्र पत्रकार प्रताप नलावडे यांनी हे पुस्तक लिहिले आहे. त्यांच्या आंतरवाली सराटीतून सुरू झालेल्या आंदोलनाची सविस्तर कहाणी या पुस्तकात मांडली आहे. नलावडे यांनी औसा सभेच्या वेळी हे पुस्तक जरांगे पाटील यांना भेट दिले, त्यावेळी त्यांच्या डोळ्यात अश्रू आले असं नलावडेंनी म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या एकूणच वीस वर्षांच्या आंदोलनाचा आढावाही यामध्ये घेण्यात आला.
अनेकदा अनेक आंदोलनं होतात, त्या आंदोलनामध्ये अनेक वेगवेगळ्या घडामोडी घडतात आणि काही दिवसांनी कालांतराने लोकांना त्याचं विस्मरण होतं. त्यामुळं हा लढा लोकांच्या समोर कायमस्वरूपी राहावा, पुस्तक रूपाने राहावा, यासाठी आंतरवली सराटी ते मुंबई हे पुस्तक मी लिहिलं. या पुस्तकाला वाचकांची जोरदार मागणी आहे, राज्यातून आहे, इतर काही राज्यातून सुद्धा या पुस्तकाला मागणी होत आहे. जरांगे पाटील यांनी सरकारी शिष्टमंडळाबरोबर केलेली बातचीत, संवाद, त्यानंतर त्यांच्या झालेल्या सभा, महाराष्ट्र दौरा अशी अनेक प्रकारची विषय या पुस्तकामध्ये आहेत. हे पुस्तक वाचकांना सध्या तरी आम्ही ऑनलाईन उपलब्ध करून दिलेलं आहे. चौऱ्याण्णव झिरो चार सदुसष्ट पासष्ट झिरो सात या मोबाईल क्रमांकावर आपण पुस्तकासाठी फोन केला तर आपल्याला ते पुस्तक घरपोच मिळू शकेल.
त्यांच्या रोखठोक शैलीतील भाषणांचा वृत्तांत या पुस्तकात मांडण्यात आला आहे. मराठा आरक्षणाची आवश्यकता, आरक्षणासाठी आजवर दिलेले लढे, कायदेशीर लढा देणारे विनोद पाटील यांची कहाणी आणि मराठा अभ्यासकांनी आरक्षणाची केलेली मांडणीही या पुस्तकात आहे. यापूर्वीही मराठा समाजाने शांततेत अठ्ठावन्न मोर्चे काढले, मात्र पुढील पिढीला वाचण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी लिखित स्वरूपात कोणताच पुरावा नाही. त्यामुळे किमान या आंदोलनाची माहिती पुढील पिढीसाठी लिखित स्वरूपात असावी या उद्देशाने हे पुस्तक लिहिण्यात आलंय.